नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ आहे 17 जानेवारीचा. आज ना मला बनवायचे होते आलू पालक पराठे. मला होती चतुर्थी, तर ओम बोलला, मम्मी तुझ्या पण खाण्यात येतील, मग तू संध्याकाळीच बनव. तर मग मी फक्त बटाटे उकडून ठेवले आणि ही रेसिपी मी संध्याकाळी बनवली. हे बटाटे थोडे सुकलेत आणि त्याला कोंब आलेत, तर ते मी काढून घेते आणि कुकरला लावणार आहे आणि 3 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरला लावण्या अगोदर हे बटाटे वरतून माती लागलेली असती, यामुळे आपल्याला हे बटाटे धुवून घ्यायचेत. तर इथे मी धुवून घेते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. 3 शिट्ट्या करून घेते. तर इथे 3 शिट्ट्या झाल्यात. कुकर मी बाजूला ठेवते आणि चहा बनवते. ओम चहा घ्यायचा बाकी राहिला होता, तर मी त्याला चहा बनवते. माझं ना इथे सगळं पारूसं काम आवरलं आहे, आंघोळ केली, देवपूजा झाली आणि मी आज कोरा चहा घेतला आहे. तर आता मी बटाटे बघणार आहे शिजलेत का. तर मी विक्रम मसाले बिझनेस चालू केला आहे, घरगुती बनवते. तुम्हाला जर मसाले बनवणं होत नसेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती व्हॉट्सअप करा. तर बटाटे आपल्याला मऊ पाहिजे होते, तर मऊ शिजलेत, याला मी काढून घेते. बटाटे उकडून झाले की लगेच कुकर धुवून ठेवायचं, म्हणजे भांड्यामध्ये घासायला पडत नाही. मी आहे ना फक्त कुकरच विसळून ठेवत असते, बाकी मला भांडे विसळून ठेवायला बिलकुल आवडत नाही. मी भाज्या जरी धुतल्या तरी पण भांडं लगेच घासून ठेवते, कारण तुम्ही पण बघा विसळलेली भांडी आणि घासलेली भांडी यामध्ये लगेच फरक दिसतो. कारण घासलेले भांडे चकाचक दिसतात आणि विसळून ठेवलेले भांडे अगदी पाण्याचे डाग दिसतात. मग तेच पाण्याचे डाग मला बिलकुल आवडत नाहीत. आता मी बनवणार आहे टिफिनसाठी फ्लावरची भाजी. मला ना कांदा लसूण मसाल्याची ऑर्डर आली आहे, तर त्यासाठी मला लसूण सोलायचा आहे. सध्या सोललेला लसूण संपला आहे, तर मी इथे लसूण सोलून घेतला आहे. कढई गरम झाली, यामध्ये ना मी फ्लावर आधी भाजून घेतली. कढई गरम होती तर मी यामध्ये तेल घातलं, मोहरी घातली, जिरे घातले आणि आलं लसूण पेस्ट कुटून घातली. माझा ना खूप आवाज बसला आहे, तर टोमॅटो घातलं आहे छोट्या आकाराचं एक बारीक चिरून, हळद घालायची. विक्रम कांदा लसूण मसाला घातला आहे अर्धा चमचा, विक्रम खानदेशी मसाला घातला आहे अर्धा चमचा. याला आपण मिक्स करून घेऊ, परतून घेणार आहोत या भाजीला. परतत आल्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचं जाडसर कूट घालायचं आहे आणि पाणी घालायचं आहे, जास्त पातळ करायचे नाही. फ्लावरची भाजी ना पातळ जास्त चांगली नाही लागत, त्यासाठी मी इथे सरबरीत भाजी बनवते. पाणी थोडंच घालायचं, मीठ घालायचं चवीनुसार आणि भाजी शिजल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची. आणि बघू शकता अशा पद्धतीने मी ही भाजी बनवली. तर माझं सगळं काम आवरलं होतं आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजलेत. मी इथे बटाटे खिसून ठेवते. तर इथे मी 8 बटाटे घेतलेत, 5 लहान घेतलेत आणि मोठे 3 घेतलेत. आता याला आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचेत. यामध्ये घालायची अर्धा चमचा हळद. हळद जास्त घालायची नाही, नाहीतर आपले पराठे काळपट दिसतात. लाल तिखट घालायचं 1 ते 1.5 चमचा आणि चाट मसाला घातला आहे अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा. यामध्ये 1 चमचा धने आणि 1 चमचा बडीसोप घेतली, याला मी कुटून घेतलं आहे, हे घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ इथे मी 1.5 चमचा घातलं आहे. बारीक चिरून कोथिंबीर घालायची. तर हे सगळं एकजीव करून घेते, म्हणजे मिक्स करून घेते. ही बटाट्याची भाजी मिक्स करताना भाकरीचं पीठ मळतो अगदी तसं मळायचं, म्हणजे आपण सगळे सुके मसाले आणि मीठ घातलेलं एकजीव होतं. याला मी वेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवते आणि मला यामध्येच पालक धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धी गड्डी पालक घेतला आहे, फक्त आपल्याला पानं घ्यायची आहेत, पालक काड्या घ्यायच्या नाहीत. तर याला मी बारीक कट करून घेते. तर हे पराठे मी थोडेसे चरचरीत करणार आहे, त्यासाठी मी इथे 4 ते 5 हिरवी मिरच्या घेतल्यात, यामध्येच कट करून टाकते आणि ह्याला बारीक वाटून घेते. आता यामध्ये मी पीठ मळून घेते. त्यासाठी मी मोठ्या वाटीने 2 वाटी पीठ घेतले, 1 चमचा ओवा घेतलाय, हातावरती क्रश करून घालायचा, त्यानंतर आलं आणि लसूण कुटून घातलंय आणि 2 ते 3 चमचे तेल घातलंय आणि याला चांगलं मिक्स करून घेते. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमध्ये काही चुका दिसत असतील तर मला कमेंटमध्ये कळवत जा. पीठ छान मिक्स करून झालंय. आता यामध्ये आपल्याला पालक घालून घ्यायचा आहे. आता पाणी घालायचं नाही, तर यामध्ये जेवढं पीठ मावेल एवढंच आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि पाणी जर लागलं तर वरतून घ्यायचं. आणि जर तुमच्याकडनं पातळ झालंच तर यामध्ये कोरडं पीठ घालून मळून घ्यायचं. तर आपल्याला हे पीठ मळताना जास्त सैल पण नाही मळायचं किंवा जास्त घट्टही मळायचं नाही. पुरीला मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर मळायचं. तर इथे मला पाण्याची गरज पडली, तर या भांड्याला जो पालक चिटकलाय तर त्यामध्ये पाणी घातलंय आणि भांडं विसळून या पिठामध्ये घालून मळून घेते. तर अशा प्रकारे मळून घेतलंय. याला वरतून तेल लावते आणि 10 मिनिट भिजत ठेवते. खरं तर ना मला हे पराठे म्हणजे आलू पराठे बिलकुल आवडत नाहीत. मला मुळ्याचे पराठे खूप आवडतात. तर आता 10 मिनिट झालेत आणि आता आपण पराठे करायला घेऊ. तर पाहू शकता खूप छान सॉफ्ट पीठ झाले. याच्या अगोदर आपल्याला गोळे करून घ्यायचे. 4 छोटे छोटे गोळे करून घेते. उंडा करताना आपल्याला कोरडं पीठ हाताला लावून घ्यायचं, उंडा घ्यायचा आणि त्याची अशी वाटी करून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता मस्त वाटी बनली. आता यामध्ये आपल्याला भाजीचे पण असे गोळे करून ठेवायचे, म्हणजे भरताना सोपं जातं. त्यावरती कोरडं पीठ घालायचं म्हणजे हाताला भाजी चिटकत नाही आणि उंडा करून घ्यायचा. पीठ लावायचं आणि छान असं लाटून घ्यायचं. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण लाटायचं नाही. पराठ्यातली भाजी दिसती, यावरून लक्षात येत असेल की आपला पराठा किती पातळ लाटलाय. तवा गरम करत ठेवलाय, यावरती थोडंसं तेल घालायचं सुरुवातीला, नाही घातलं तरीही चालेल. आणि आपल्याला हे पराठे भाजताना फुल गॅसवरतीच भाजायचे. तर इथे पराठा सुकलाय, तर आपण पलटून घेऊ. तर बघू शकता किती छान कलर दिसतोय. तर हे पराठे भाजताना तुम्ही तूप किंवा बटर लावून पण भाजू शकता. मी तेल लावूनच भाजलेत. खमंग छान असे भाजून घ्यायचे.
पराठा भाजलाय बघू शकता, काढून घेते आणि दुसरा पण लाटून घेते. आता ज्या कोणी नवीन शिकाऊ मुली असतात तर त्यांना जर हातावरती वाटी बनवून भाजी भरवता येत नसेल तर अशा प्रकारे पुरी एवढं लाटून घ्या. भाजीचा गोळा घाला आणि सर्व बाजूने एकत्र जुळून घेऊन याचा उंडा बनवून लाटून घ्या. मोदकासारखा जेव्हा आपण आकार देतो तेव्हा जर जास्तीचं पीठ आलं तर ते पीठ काढून टाका. आता ना दुसरा पराठा पण मी भाजून दाखवते. आता ना खरं तर लाईट गेली आणि बाकी चारच पराठे झाले होते. त्यानंतर मेणबत्तीच्या उजाडामध्ये मग मी सगळे पराठे बनवून घेतलेत. तर बघू शकता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते.
खरं तर लाईट जात नाही, पण कशी गेली माहीत नाही.
तर पीठ आणि भाजी बरोबर झाली. इथे माझे 11 पराठे झालेत. माझं प्रमाण अगदी बरोबर झालं आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. लाईट आली होती आणि मग मी हे भांडे पण घासून घेतले. भांडे घासल्यानंतर आणि हा किती पसारा पडला होता, अंधार असल्यामुळे काहीच आवरायला जमलं नाही. आणि TV बघत बघत मटार सोलून घेतले आणि तीळ लावून भाकरी केल्या 2 आणि तव्यामध्ये पिठलं करून घेतलं. बघा किती मोठी भाकरी केली. आणि जेवणं झाले. जेवणं झाल्यानंतर मी हा ओटा आवरून घेते. तर जेवण झाल्यानंतर हे बाहेर भांडे घासले. तर मी रोज रात्री भांडे मध्येच घेते, बाहेर ठेवत नाही. तर इथे माझा ओटा आवरून झालाय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.